बीडमध्ये देखील प्रचंड पाऊस झाला आणि बिंदुसरा प्रकल्पावर पाणी बघण्याकरता अनेकांची गर्दी झाली आणि त्या ठिकाणीच एक सेल्फी घेत होता एक व्यक्ती आणि त्याचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. मराठवाड्यात गेल्या काही दिवसांमध्ये सातत्याने जोरदार पाऊस सुरू आहे. मुंबई, मा मराठवाडा आणि कोकण या तीन ठिकाणी पावसाचं प्रमाण जास्त बघायला मिळते आणि त्याच ठिकाणी बीडमध्ये एकाचा सेल्फी काढताना मृत्यू झालाय. या प्रकल्पाजवळ कोणतीही सुरक्षा व्यवस्था नसल्याचं देखील समोर येत आहे. मराठवाड्यातल्या बहुतेक जिल्ह्यात चांगली हजेरी पावसाने लावलेली आहे आणि या बिंदुसरा प्रकल्पाजवळ हे पाणी बघण्याकरता अनेकांनी गर्दी केलेली होती आणि त्याच ठिकाणी एका व्यक्तीचा मृत्यू झालाय. तिकडे पोलीस तैनात नाही आहेत, कोणत्याही प्रकारची सुरक्षा व्यवस्था नाहीये. तेलगाव नाकामधील खदीर नावाच्या मुलाचा या ठिकाणी सेल्फी काढताना मृत्यू झालाय. गेल्या तीन ते चार दिवसामध्ये जास्त जोर पकडलाय पावसाने, खास करून मराठवाडा, कोकण आणि मुंबई या ठिकाणी जास्त पाऊस बरसताना सातत्याने बघायला मिळतो. आणि बीडमधली ही दृश्य बिंदुसरा प्रकल्पाजवळची.